हॅलो गाईज, Baban Ingale तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला, आता आपण सुरुवात करू आजच्या ब्लॉगची. आज हरसुना आणलाय आमच्यासाठी नाश्ता, ते बी वेगळा वेगळा. आम्हाला बनवायचे होते पोहे, पण त्यानं आम्हाला काही सांगलं नाही, डायरेक्ट नाश्ता घेऊन आला. चला, आता मी दाखवतो इथला नाश्ता अलग अलग प्रकारचा कसा असतो. चला. तर काही याला म्हणतात हिदडे, गुजरातमध्ये याला म्हणतात हिदडे आणि याला म्हणतात सेव खमण, याला म्हणतात पातोडी.
हे समोसे, छोटे छोटे समोसा समोसा.
अलग अलग. हे समोसे.
हे जुलाबी.
छोटे छोटे.
इकडची जुलाबी पहा कशी आहे गाईज.
हे जिलेबीचा कलर पहा इकडा कसा आहे तर.
गुजरातची आहे, गुजरात.
काय?
आणि ही पातोडी तर म्हणले आवडती भैयाला आणि मला पण.
पातोडी. तर या गाईज नाश्ता करायला. मला आज मस्त मजा येणार आहे, नाश्ता करायचा लय मजा येणार आहे, मजा कोणचं?
हे काय?
चटणी.
ही चटणी आहे ना, चटणी.
हा.
काय चटणी आहे, चटणी.
हार
त्याच्यासोबत खायचे हिरड्यासोबत अशी मस्त लगे मजा येते.
भैया मी सोबतच खाणार.
चला, सुरुवात करा, दोघं सुरुवात
नाश्ता करायला.
नाही, साथ में खाएंगे.
पाहतो मी आता.
साथ में खाएंगे.
कसा आहे स्वाद खाऊन पाहतो, है ना?
खाय ना मग.
भैया मी सोबत.
अहो, नाही खायचं मग.
ना, सोबत खाऊ. भैया लागतोय व्हिडिओ यायला.
वा काय, एकच नंबर आहे. तिकडे खायला मजा येते. वा वा, मजा आली काय, एकाच घासात मजा आली. आता खमण खाऊन पाहतो. तुम्ही पण या काय खमण खायला.
तुझ्या सोबतच खाते भैया मी.
नाही, पप्पा सांगतो खाय.
पप्पा खाऊ दे मग, तू एकटा तुला मजा नाही येणार.
वा काय वा.
खाते रहो, पिते रहो.
वा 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 वा. चाल ये रे, चाल ना भैया, चाल ना.
नाही नाही खात.
चाल मग.
पाव भैया बोललं तुम्हाला खाऊ वाटा ना काय?
नाही ना, मग ते लेकरू असल्यावर मजा येते ना, ते मग नाही खातो. पातोडी खाऊन पाहू का?
पा.
तर काय, ही पातोडी आहे, पातोडी पातोडी.
आज तुमच्या लेकान तुम्हाला सरप्राईज दिलं. दर दिवस तुम्ही आणता आम्हाला.
काय मजा आली मस्त एकदम. आहा, आज हसून मला खुश केलं काय, कारण आम्हाला पोहे बनवायचे होते, त्यांना सांगलं नाही, तो गेला आणि घेऊन बी आलाय. म्हणजे इतकं मोठं काय आणलं पाहायला, नाश्ता आणला. म्हणलं वा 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 वा, बरं झालं पण
त्याचे पप्पा त्यांना लय पैसे देत राहते.
लय दिवस झाले म्हणलं नाश्ता केला नाही.
पण ती खर्चत नाही जास्त.
तर काय, समोसा खाऊन पाहतो मी इकडं.
डॉक्टरनं तेलकट नाही सांगितलंय तुम्हाला.
अरे हो, तो काय नसतं.
तू सो हो गाईच गाईच करायला लागले.
काय समोसा बी चांगला आहे इथले. इथला नाश्ता काय चांगलाच असतो कोणता बी. हे हिजडे झाले, हे हिजडे, हे खमण, हे समोसे, हे पातोळी, जिलेबी. हे जिलेबी पा, हे जिलेबीचा कलर पा कसा आहे इकडा, पिवळा आहे पिवळा. आपल्या इकडची जिलेबी लाल असते लाल. पण बाकी खायला मजा येते. कोणता बी आयटम इथला चांगलाच राहतो एकदम, कारण की स्वच्छ बनवतात आणि चांगले बनवतात, मस्त आहे.
समोसे नका खाऊ, जिलाबी नका खाऊ.
हा.
हे दोनच आयटम खा.
कोण?
तुम्ही.
असं आहे का?
डॉक्टरनं नाही सांगले रिकामे काम.
तसं काय नसते. तर काय हे तेलकट नसते, हे तांदळाचे बनवते ते तांदळाचे.
हरसूला लय आवडते.
कारण आपली जशी इडली बनवतात ना तसं याला बनवते हे. याच्यात तेल गिल नसते, तळल्याला नसते. मस्त आयटम असतो.
लेकानं आणली तर काय तारीफ करायला लागले.
वा वा. हा, हा.
छोटा छोटा कांदा कापला होता मी आता याच्यासाठी, पोह्यासाठी. एकदम छोटा.
आहे ना वैसू?
भैया सोबत खाणार आहे मी.
अरे भैया चाल ना.
चला येतो, थांबा.
आणि गाईज, हेडो कसे वाटते तर नक्की सांगा. आणि आमचा हरसू हेडो यायला असतोय, तर तुम्ही सांगा बरं की एक कमेंट करून. हरसून म्हणा याचा हेडो.
तर काय वैसू, आणखी झालं नाही का?
झाला आता.
मजा आली का नाही?
हा.
तर गाईज, आम्हाला नाश्ता करायला लय भरपूर मजा आली आज, एकदम लय फर्स्ट क्लास. लगेच पोट भरून नाश्ता झाला सकाळी सकाळी आज.
आता नाही.
लय पोट भरलं, कारण की हरसून लय मोठा नाश्ता आणला होता. आहे का नाही?
माझ्या आवडीची जिलाबी आणली होती.
हा.
लय पोट भरलं बाबा आता.
वैसूला जिलेबी लय आवडती, पुन्हा पातोळी आवडती, मला इकडे आवडते. हरसूला, तुला काय आवडते हरसू?
ते खमण.
खमण.
खमण, त्याला खमण आवडते. आमच्या तिघांच्या अलग अलग चॉईस आहेत. मला हिगडे, तिला पातोळी, त्याला खमण. वा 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 वा. आपल्या तिघांच्या चॉईस कसं काय अलग अलग आहे?
आज तर मला काम करू वाटा नाही.
नाही, पण खमण मला आवडतोय ना, खमण मला बी आवडतोय.
आज मला काम करू वाटाना.
काम?
एवढं खाल्लंय.
हा, तो सगळं जिलेबी खाल्ली का?
हा.
हा.
आता मला आळस आला काम करायचं.
बरोबर, आपण मस्त खाल्लं का नाही सगळं?
आळस आ गया है काम करने का, खाते रहो, सोते रहो.
तू तर म्हणाली मी पोहे बनवते पाय.
माझ्या लेकरानं जाऊन नाश्ता आणला बी, माहितही झालं नाही आपल्याला, सांगलं बी नाही.
हा, मनाने गेला तेव्हा.
हा, मग? आहे का नाही? हा, मनानं काय त्यानं आपल्याला सांगलंच नाही नाश्ता आणणार आहे म्हणून.
मजा आली तुम्हाला?
हा हा, मजा काय, लय मजा आली, खरंच मजा आली.
मजा आली? कोणाचा फोन आला भैया?
आईचा.
बर, आईला जायचंय आता गावात.
होय, तुला तुला नाही मजा आली जेव्हा नाश्ता करायची?
खूप मजा आलेली आहे मला.
हा, मग.
कबूतर आले पा,
कबूतर आले का?
छान छान.
मस्त आहे काय, कसे आहेत पाय नाही
भैया दाखव गाईस कबूतर पा आमचे गेले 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 गाईस.
दाखव कबूतर दाखव. तर पहा काय जे कबूतर पहा वरी बसते, आमच्या घराजवळ येते मस्त लगे घरात येते. काय एक उडून गेलं, एकच बसेल आहे.
हा, लय भारी वाटते. हा,
एक उडून गेलं, आता दोन बसेल होते, ते दुसरं बी गेलं आता.
हॅलो गाईस,
हा?
चलो गाईस, बहुत खाना खाया है आज,
अरे वा.
खाना.
नाश्ता किया है.
तर काय आता वैसू तर हिंदीमध्ये बोलायला लागली, कारण की नाश्ता केला तिनं आता मस्त लगेच ताकद आली, तर हिंदीमध्ये बोलायला लागली लगेच. नाश्ता की आहे गाई, वा.
आज मला काम करू वाटायला एवढा नाश्ता झाला आता.
मग आता तुला आता काय मग?
तरी पण आम्ही हरसून आम्ही लय बाहेरच्या वस्तू खातो,
हा,
चालूच राहते.
मग आता तुला काय बनवायचं? आता तर काही बनवायचं नाही ना
दुपारच्या बनवून नाही लागत का आता?
दुपार आणखीन आता लय टाइम आहे.
आता लय टाइम आहे. आधी मशीन मध्ये जाणार आहे मी आता. हरसूचे कपडे धुवायचे, मग झाडझूड करायची आता. हे खाल्लंय तर, आणि तेवढे भांडे घासायचे आता हे खाल्ल्या पिल्ल्याने, आणि भैयाचे कपडे धुवायचे. मग तिला मी फोन करीन मशीनवालीला, येऊ का? ती जर म्हणली ये, मग झालं मग काम. मग स्वयंपाकाची तयारी.
तू म्हणून ती गावाला जाणार आहे. गावाला किती तारखेला जाणार आहे?
मग गावाला जाणार आहे ती 22 तारखेला, 20 नाही तर 22.
हा,
मग मी जाणार आहे आता काम आवरून.
कामावरून का?
ती म्हणे मला गावाला जायचंय म्हणे.
तू म्हणे ना हा, तुला काहीतरी म्हणे तू की किती वाजता जाणार आहे? 2 वाजता काहीतरी.
आज भैया जाणार आहे आता. मी 2 वाजता जायला, मग तुमची झोप होत नाही ना. तुम्ही दरवाजा लावून झोपतात, झोप लागत नाही, मग डबल या दरवाजा वाजवा. मग त्याच्यामुळं मग मी थोडा आधीच जाईल
हा,
काम आवरून.
आज किती तारीख आहे?
आज किती आहे मला काय माहित.
आज 19 तारीख वाटते आहे ना? 19 आहे, 19.
ती जाणार आहे, मग ते फिट करणं. आपण हे शिवेल नाही का हे?
ती 21 तारखेला जाणार आहे ना तुम्हाला?
हे शिवेल, ते दुसरं साडीवर तर शिवलंय आणि हे नाही का शिवेल, तर हे थोडं इथं घोमटा पडायला लागलाय.
हा
तुम्ही म्हणे इथं कुठं तरी घोमटा पडायला आणि ते इथं कुठं
हा, मी कशाला म्हणलो, तूच म्हणे.
कुठं इथं इथं घोमटा पडायलाय बाईवर.
मी नाही म्हणलो, तूच म्हणे ना भैया.
हा, मीच मीच म्हणले होते. मग त्याच्यामुळे म्हणलं आता आपण हे बराबर करून आणा, ते शिवलंय ते घेऊन या. 300 रुपये शिलाई आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
नवीन निघेल बाय आहे त्या गाई.
शिवती मस्त ती. हा शिवती पण एक नंबरच काम.
हा, शिवती लय भारी.
गाई शिवती लय मस्त ती भैया, झांपर मस्त है ना?
झंपर.
काय म्हणते मग ब्लाऊज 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 लय मस्त शिवते, एकदम एकच नंबर, मला आवडते.
आणि हरसूच्या पप्पाचं काय नाही, पतल्या बाय तरी काय नाही म्हणत ते पतले आहे का काय, द्यायचं काय नाही, कसे फॅशनचे कपडे घालून येते. किती आहेत ते लय.
काऊन माहिती?
हा.
काऊन की माणसानं जिंदगीमध्ये आलं तर हर एक सोप करून घ्यावा माणूस, कारण एकदा जिंदगी भेटली डबल भेटणार नाही.
तर मग मी जाणार आहे आहोत फिरायले.
काय? म्हणून तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हॅलो गाई.
भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर बाय.